कोणत्याही देशातील किंवा राज्यातील पर्यटन हे त्या ठिकाणच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचं असतं. पर्यटनामुळे स्थानिक व्यवसायांना चालना मिळते, रोजगाराच्या संधी निर्माण होतात आणि सांस्कृतिक देवाणघेवाण घडते. मात्र जर पर्यटनावर लागणारा कर अचानक वाढला तर त्याचा थेट परिणाम पर्यटकांच्या संख्येवर होतो. कारण जिथे पर्यटक खर्चिक वाटेल तिथे लोक पर्याय शोधू लागतात. पर्यटन कर वाढल्यावर पर्यटकांना त्यांच्या बजेटचा फेरविचार करावा लागतो. प्रवास, हॉटेल, खाणंपिणं आणि विविध पर्यटन स्थळांचा प्रवेश शुल्कावर आधीच मोठा खर्च होतो. जर या सर्व गोष्टीवर कर वाढला तर एकूणच पर्यटन महाग होतं. पर्यटक मग कमी खर्चिक देश किंवा राज्य निवडतात, जिथे त्यांना त्यांच्या बजेटमध्ये उत्तम अनुभव घेता येईल. परिणामी कर वाढल्यावर पर्यटक दुसऱ्या ठिकाणी वळतात आणि पर्यटन व्यवसायाला मोठा फटका बसतो. आणि यासोबतच आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा वाढत आहे. जगभरातील अनेक देश आणि राज्य पर्यटन क्षेत्रात गुंतवणूक करून स्वस्त आणि आकर्षक पर्याय उपलब्ध करून देत आहेत. जर भारतातील किंवा एखाद्या राज्यातील पर्यटन कर वाढला तर परदेशी पर्यटक इतर स्वस्त पर्यायांकडे वळतात. उदाहरणार्थ थायलंड, इंडोनेशिया, श्रीलंका यांसारखे ठिकाण भारतीय पर्यटकांसाठीही स्वस्त ठरतात. त्यामुळे भारतातील येणाऱ्या परदेशी पर्यटकांची संख्याही कमी होते. स्थानिक पर्यटकांवरही परिणाम होतो. जर भारतीय पर्यटकांना देशांतर्गत प्रवास महाग वाटू लागला तर ते देखील परदेशी पर्यटनाची निवड करू शकतात. हॉटेल्स, टॅक्सी सेवा, गाईड्स आणि स्थानिक दुकानांना याचा मोठा फटका बसतो. परिणामी पर्यटनाशी संबंधित संपूर्ण अर्थव्यवस्था हळूहळू मंदावते. पर्यटन कर वाढवण्याचा उद्देश सरकारी महसूल वाढवणे हा असतो. पण जर यामुळे पर्यटकांची संख्या कमी झाली तर सरकारलाही महसूल तोटा होतो. म्हणूनच पर्यटन कर समतोल आणि व्यवहार्य ठेवला गेला पाहिजे. अन्यथा पर्यटक कमी होतात आणि संपूर्ण पर्यटन उद्योग अडचणीत येतो.